प्रकरणातील पहिली ॲक्टिव्हिटी पाहायची आहे, अंतर आणि विस्थापन. आपल्याला पुस्तकामध्ये एक प्रयोग आहे, त्यामध्ये संगीताचे घर, शाळा हे जे दिलेलं आहे ती ॲक्टिव्हिटी आपण इथे घेणार आहोत. एक विद्यार्थी या ठिकाणी ए पॉईंटवर आहे, तो बी पर्यंत जाणार आहे, बी पासून सी पर्यंत जायचं आहे त्याला. स्टार्ट. ए पासून तो आता बी पर्यंत जातोय, बी पासून सी पर्यंत जातो आणि थांबतोय. त्याने कापलेलं अंतर आणि सरळ रेषेतलं अंतर यात फरक पहा. आपल्याला सहजरित्या इथे दिसून येतो की अंतर जास्त आहे. म्हणजे आपण मीटरमध्ये मोजलं, काउंट जरी केलं तरी येथे आपण पुस्तकातल्या उदाहरणाप्रमाणे येथे दिसेल की याला आपण म्हणतो शॉर्टकट साध्या सरळ भाषेमध्ये. तर हे काय झालं, इथून जर आपण पाहिलं तर इथे तो मुलगा आहे, सी पॉईंट आहे, बरोबर आहे, पण अंतर एवढं चालून जावं लागलं. तर हे काय होतं, अंतर एकूण कापलेलं होतं. आणि विस्थापन काय आहे, दिशा पाहिजे विस्थापनला. नेमका तो पॉईंट कुठे आहे हे माहीत असण्यासाठी दिशा पाहिजे. या पद्धतीने ही एक ॲक्टिव्हिटी आहे. चल दुसरी आपण पाहिलंय, पहिले अंतर आणि विस्थापन. विस्थापनसाठी येथे दिशा लागली. दिशा आहे म्हणजेच ती राशी विस्थापन सदिश राशी आहे, आणि जर दिशा नसेल तर अदिश राशी. सांगेल बरं, सदिश राशी म्हणजे काय सांगते? हां,
ती राशी व्यक्त करण्यासाठी परिमाण व दिशाची आवश्यकता असते, तिला सदिश राशी असे म्हणतात.
बरोबर आहे, शाबास. अदिश राशी म्हणजे? हां,
जी राशी नाही, फक्त परिमाण दिल्याने व्यक्त होते, तिला अदिश राशी असे म्हणतात.
बरोबर आहे. सांगा सदिश राशीची उदाहरणे. सदिश राशीची उदाहरणे.
वस्तुमान, त्वरण, वेग.
वस्तुमान सदिश आहे का अदिश आहे? वस्तुमान अदिश आहे. त्वरण बरोबर सांगितलं, वेग बरोबर सांगितलं, पुन्हा विस्थापन, काळ अदिश आहे. या पद्धतीने सदिश आणि अदिश राशी आपल्याला पुढे आहे चाल आणि वेग यातला फरक. आता इथे सदिश आणि अदिशही आपल्याला लक्षात येईल. यामध्ये चाल आणि वेग यातला काय फरक आहे. आता इथे पहा, हा एक मुलगा इथे उभा आहे, तो गोल राऊंड अशा पद्धतीने सायकलने मारणार आहे. गोल अशा गोल राऊंड करतो. आता हा अंतर कापतोय. चाल म्हणजे काय आहे? अंतर भागिले काळ. आता तो या ठिकाणी अंतर कापून इथे आलाय आणि थांबतोय. आता याचा जे झालेलं कापलेलं अंतर आहे हे साधारणतः 20 मीटर अशा प्रकारे आपण गृहीत धरूया. आणि झालेले विस्थापन किती आहे कोण सांगेल? हा, तू सांग. हा? 0 मीटर, बरोबर. कारण तो त्याच जागेवर परत आलाय, म्हणजे तिथंच आपल्याला दिशा पाहिजे. विस्थापन म्हणजे काय? आरंभ बिंदू व अंतिम बिंदू यातील लघुत्तम अंतर. तो तिथेच आलाय, म्हणजे इथे काय झालं? विस्थापन 0, पण चाल मात्र एक अंदाजे आपण धरलाय की 20 मीटर आहे, जेवढं अंतर कापलं तेवढं आहे. म्हणून यामुळेच काय झालंय, चाल आणि वेग यातलाही फरक पडतो. चाल म्हणजे काय आहे? अंतर भागिले काळ, आणि वेग म्हणजे विस्थापन भागिले काळ. इथं झालेले विस्थापन 0 आहे म्हणून तिथे वेग 0 येतो, पण चाल मात्र त्या ठिकाणी शून्येतर संख्या त्या ठिकाणी आपल्याला आहे. व एक समान गती. आता पहा, हा मुलगा इथे सायकल चालवतोय, तो एका दिशेने जाणार आहे, पण त्याची सायकलची गती कशी आहे ते पहा. Your time start now. पहा, वेग वाढलाय, थोडा कमी झालाय, पुन्हा वाढवतोय, पुन्हा कमी झालाय, दिशा मात्र तीच आहे. मग या ठिकाणी काय झालंय? गती ही कमी, म्हणजे वेग हा जो आहे बदलला, चाल बदलली.
कमी जास्त झाली.
चाल बदलली, त्याची दिशा जरी एकच असेल तरी चाल त्या ठिकाणी बदलली म्हणून वेग त्या ठिकाणी बदलतो आणि गतीमध्ये देखील पहा फरक त्या ठिकाणी आपल्याला जाणवतो. आता पहा त्याच्याकडे, इथे पहा, प्रत्येक ठिकाणी गोल जातोय तो, त्याची दिशा बदलली, गती मात्र तीच आहे. म्हणजे या ठिकाणी काय झालंय? वेग का बदलला? दिशा बदलली म्हणून, बरोबर आहे. एक त्याने पहिल्यांदा चाल बदलली म्हणून वेग बदलला, इथं दिशा बदलली म्हणून वेग बदलला. आता दोन्ही चाल व दिशा बदलून सायकल चालवायची, साप कसं चालतो तशी.
पाहिजे काय होतंय, दिशाही बदलली आहे आणि त्याची चाल पण बदलते, कारण त्याला वळवायची सायकल म्हटलं की स्पीड त्या ठिकाणी कमी होते. अशा तीनही प्रसंगामध्ये काय होते? वेग बदलतो. वेग बदलाच्या दरात त्वरण. या तीनही ठिकाणी वेग बदलला. पुन्हा एक उदाहरण आपण पाहूयात. ही जी काही राशी आहे ही भौतिक राशी दैनंदिन जीवनामध्ये तुम्हाला निरीक्षण करत असताना कोठे दिसते ते आपण उदाहरण पाहणार आहोत. सायकल एका ठिकाणी थांबलेली आहे, ती आता गतिमान होते. गतिमान जेव्हा होईल तेव्हा तिच्या वेगामध्ये काय बदल होतो ते पहा. पहा, सध्या कमी वेग आहे आणि नंतर वेग वाढत गेला. हे सायकल वेगाने येत आहे. या ठिकाणी निरीक्षण करायचंय आपल्याला काय होतंय. स्टार्ट. इकडे गतिमान आहे, इथे थांबणार आहे. पहा, इथे थांबली आहे, गती मात्र इथूनच कमी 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 होत गेली, म्हणजे वेग बदल झाला. ही देखील त्वरणित गती आहे. त्वरणित गतीचे परत तीन प्रकार आहेत, ज्यामध्ये एक धनत्वरण, ऋणत्वरण, ऋणत्वरणालाच मंदन असे म्हणतात, आणि त्यानंतर तिसरा भाग आहे शून्य त्वरण. शून्य त्वरणामध्ये वेग बदल होत नाही हे लक्षात घ्यायचंय. ती देखील आपण इथे स्थिती पाहूयात. पहिल्या ऍक्टिव्हिटीमध्ये धनत्वरण, वेग वाढत जातो. एक आता वेग वाढत नाही, पुढे लांब नाही. वेग आता कमी होता आणि वाढत त्या ठिकाणी जातोय. तर हे कोणतं आहे? धन त्वरण. त्यानंतर दुसरं आहे ऋण त्वरण. यामध्ये गतिमान सायकल आहे आणि इथे येऊन थांबणार आहे. तर इथे काय झालं आता पहा, ब्रेक लावले, इकडे गती कमी झाली, याला म्हणतात ऋण त्वरण किंवा मंदन. त्यानंतर शून्य त्वरण. सायकल इकडे, सायकल एकाच ठिकाणी आहे, एकाच ठिकाणी आहे, म्हणजे या ठिकाणी वेगात कोणताही बदल होत नाही, म्हणून शून्य त्वरण.
आता शून्य त्वरणामध्ये सायकल गतिमान आहे, पण तरी शून्य त्वरण कसं राहील? येथून निरीक्षण करायचे आपल्याला. सारखा वेग आहे, वेग सारखाच आहे, गतिमान आहे, पुढे जाऊन पण ए ते बी याच्या दरम्यान सायकलचा वेग सारखा होता, वेग सारखा होता, दिशाही सारखी होती, वेग सारखा आणि दिशा सारखी, तेव्हा देखील शून्य त्वरण असते. म्हणजे या ठिकाणी त्वरणामध्ये काय आहे? केवळ वेग बदल. जर वेग बदल होत असेल तर त्वरण. या ठिकाणी शून्य त्वरण कधी आहे? वेग बदलला नाही म्हणून शून्य त्वरण आहे. वेग गती आहे, गतिमान आहे, पण दिशा एक समान आणि गती एक समान आहे, म्हणून ते देखील शून्य त्वरण त्या ठिकाणी आपल्याला आहे.